अहिल्यानगर नामांतरास चॅलेंज, हायकोर्टात याचिका दाखल, सुनावणीची तारीख पडली, सरकारची डोकेदुखी वाढली. औरंगाबाद शहराचं नामांतर छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद धाराशिव नामांतर केल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने अहमदनगर शहराचं नामांतर अहिल्यानगर करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. मुख्यमंत्री eknathshinde यांनी चौंडी येथील कार्यक्रमातून याबाबतची घोषणा केली होती. त्यानंतर राज्य सरकारने या संदर्भातील निर्णय घेतला. तेरा मार्च रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अहिल्यानगर नामांतरास मान्यता देण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री eknathshinde होते. मात्र या प्रकरणी आता सरकारची डोकेदुखी आणखीन वाढल्याचं पाहायला मिळते, कारण अहमदनगरचं नामांतरण करण्यास विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकारने या नामांतरास मंजुरी दिली असली तरी अद्याप केंद्र सरकारची मान्यता घेणं गरजेचं आहे. अहमदनगर शहराचं नाव बदलण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधी, नागरिक संघटनांनी केली होती आणि या संदर्भात विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून माहिती मागवण्यात येऊन अहमदनगर महानगरपालिका प्रशासनाचा ठराव देखील राज्य शासनास प्राप्त झाला होता. या अनुषंगाने गृह मंत्रालयाच्या सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार हे नामकरण करण्याची शिफारस करण्यात आली असून केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर अहमदनगर जिल्हा, तालुका तसेच महानगरपालिका यांच्या नामांतराची कार्यवाही महसूल आणि नगर विकास विभागाकडून करण्यात येईल. मात्र तत्पूर्वीच या नामांतराविरोधात याचिका दाखल झालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.